खामगाव शिवेच्या वाडी या ठिकाणी आम्ही वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी आलेलो आहोत. काही दिवसांपूर्वी आपण जुन्नर शहरामध्ये एका DJच्या मिरवणुकीसमोर असलेला आपला सर्वांचा युवा सहकारी आदित्य सुरेश काळे यांच्या या ठिकाणी घरी आलेलो आहोत. कुटुंबाची सांत्वनपर भेट घ्यायला आपण सर्वजण आलेलो आहोत. खरं तर अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे. त्या घटनेचा त्या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो आणि आरोपींना तर अटक झालेली आहे, काही आरोपी फरार आहेत, परंतु याचबरोबर पोलीस प्रशासनाने संबंधित विषयामध्ये दाखवलेली दिरंगाई आणि हलगर्जीपणा याच्यामुळं खरं तर या युवकाचा मृत्यू झालेला आहे. आज आम्ही या कुटुंबाच्या घरी आलेलो आहे आणि आमची ही ठाम भूमिका आहे की ज्या पद्धतीने आयोजक DJवाला दोषी आहे त्याच पद्धतीने पोलीस प्रशासन देखील त्याला किंबहुना त्यांच्यापेक्षा जास्त जर दोषी कोण असतील तर पोलीस प्रशासन आहे आणि त्यांच्यावरती कारवाई व्हावी म्हणून आम्ही 2 दिवसापूर्वीच DYSP साहेबांना निवेदन दिलेलं आहे की त्या मिरवणुकीमध्ये जे काय पोलीस कर्मचारी किंवा अधिकारी सहभागी असतील किंवा त्यांनी जर त्याच्याकडे दुर्लक्ष केलं असेल तर त्याच्यावरती कारवाई करावी अशी आम्ही मागणी केलेलीच आहे. परंतु जर त्यांनी त्या मागणीचा विचार केला नाही तर आम्हाला आंदोलन करावं लागेल. आंदोलनातून देखील त्यांनी जर काय ॲक्शन घेतली नाही तर आम्ही पुढील कायदेशीर प्रक्रिया न्यायालयाच्या मार्फत आम्ही न्याय मागू आणि या कुटुंबाला न्याय द्यायची आमची भूमिका आहे. आणि त्यासाठी खरं तर आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. आम्ही 100% याच्यामध्ये या कुटुंबासोबत आहोत आणि पोलीस प्रशासनावर गुन्हा दाखल व्हावा ही आमची मागणी आहे आणि ती आम्ही जोपर्यंत त्यांना अटक होत नाही किंवा त्यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत आमची ही मागणी कायम राहणार आहे.
तर वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आपण काय कारवाई करणार?
आम्ही यांच्यावरती दोषी पोलिसांवर गुन्हे दाखल करावे आणि हलगर्जीपणा किंवा कर्तव्यामध्ये कसूर केला इत्यादी कलमांच्या आधारे आम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल करायची मागणी केलेली आहे. आणि त्यांनी लवकरात लवकर DYSP साहेब जर ही बातमी पाहत असेल त्यांना विनंती आहे की आपल्याला आम्ही पत्र दिलेलं आहे, त्याची आमच्याकडे पोहोच आहे, आपण त्याच्यावरती लवकरात लवकर ॲक्शन घ्यावी अशीच आमची एक मागणी आहे.
DYSP साहेबांनी जर ॲक्शन घेतली नाही तर आपण काय करणार?
DYSP साहेबांनी जर दिलेल्या निवेदनाचा विचार जर केला नाही, त्यांनी जर ॲक्शन घेतली नाही तर आम्हाला आंदोलनाची हाक ही मारावं लागेल, आंदोलन उभं करावं लागेल आणि आंदोलनाच्या माध्यमातून जरी आम्हाला न्याय नाही जर मिळाला तर आम्हाला याचिका दाखल हायकोर्टात करावं लागेल. आणि पहिली गोष्ट अशी, हायकोर्टानेच या हायकोर्टानेच dj लावण्याची बंदी आणलेली आहे आणि पोलीस प्रशासन हायकोर्टाचा जरी अवमान जर करत असेल तर ही संविधानाला कुठेतरी धोकादायक विषय ठरतो हा. कारण की आम्ही सर्व संविधानाला मानणारी माणसं आहोत. संविधानावर हा देश चाललेला आहे आणि संविधानाचा जर कुणी गैरवापर करत असेल, संविधानाचा अपमान करत असेल, संविधानाचा कायद्याचा उल्लंघन करत असेल, तो खरंच तो भारतीय आहे का? आणि आता कुटुंबाच्या माध्यमातून आणि काही गावकऱ्यांच्या माध्यमातून अशा गोष्टी कळतात की आम्ही जर पोलीस स्टेशनला गेलो किंवा काही आम्ही जर कोणता प्रश्न जर घेऊन गेलो तर पोलीस प्रशासन आम्हाला हाडतूड करतात, आमच्यावर दबाव टाकायचा प्रयत्न करतात, आम्हाला व्यवस्थित न्याय मिळवून देत नाही. तर मी कुटुंबांना देखील आणि जुन्नर तालुक्याच्या जनतेला देखील मी सांगणार आहोत की तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, पोलीस प्रशासन हे आपल्यासाठी आहे, पोलीस प्रशासन हे आपल्यासाठी आहे, आपल्या मदतीला धावून येण्यासाठी आहे. आपला काही अडीअडचण निर्माण झाली तर आपण पोलिसांकडं जायलाच पाहिजे. परंतु पोलिसांना पण एवढं सांगू इच्छितो की आपण समाजाचे रक्षक आहोत, भक्षक बनायचं तुम्ही काम करू नका. तुम्ही रक्षक आहात, आम्ही टॅक्स पेयर आहे. आम्ही एखादी लहान पोरगी जरी चॉकलेट खाती तरी त्या 1 रुपयाच्या माध्यमातून पण ती टॅक्स पे करते, त्यातून तुमचा पगार निर्माण होतो आणि तेव्हा तुम्हाला तुमचं घर चालतं. त्यामुळे तुम्हाला विनंती आहे, तुम्ही आमचे सेवक आहात. जे काही कुटुंब तुमच्याकडे येईल, जे काही कुटुंब तुम्हाला न्याय मागायला येईल त्यांना तुम्ही न्याय द्या. अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही तुमच्याशी संपर्क साधूच व डीजेच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो, डीजेचा जो प्रकार घडलेला आहे आत्ताच कोणत्या गावी बोलले ताई तुम्ही?
गोदरे.
गोदरे गावामध्ये गणपती विसर्जनचा 5वा दिवस होता आणि तेव्हा dj 5-6 गाड्या आणून त्यांचे कॉम्पिटिशन लावले होते की कोणाचा आवाज किती मोठा, आणि त्यांना इनाम ठरला होता. डीजेला जर बंदी असून जर 4-5 जर dj असे वाजत असतील, हे असंविधानिक विषय आहे हा, आणि हे पोलिसांना दिसत नाही का? पोलिसांना एवढंच विनंती आहे की जुन्नर तालुक्यामध्ये जर कुठेही जर dj जर वाजला तर याचा अर्थ तुम्ही समजून घ्या, पोलिसांचा dj आम्ही वाजवणार, हे तुम्हाला सांगू इच्छितो.